मे महिन्यामध्ये मुंबईकरांना वाढत्या तापमानापासून थोडासा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार Mumbai आणि उपनगरामध्ये तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअसनं घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दिवसात मुंबईकरांना तापमान वाढीचा फारसा सामना करावा लागणार नाहीये. गेले काही दिवस Mumbai तल्या तापमानात सतत चढ उतार दिसतात. दरम्यान तापमान वाढ नसली तरी वातावरणातल्या वाढलेल्या आर्द्रतेमुळे मागच्या काही दिवस Mumbaikar पुरते हैराण झाले होते. मात्र आता पुढचे काही दिवस हे दिलासादायक असणार आहेत. वातावरणामधला उष्णता आहे ती थोडीशी कमी असणार आहे, कारण 2 ते 3 अंशांनी तापमानामध्ये घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यामध्ये आणि Mumbai मध्ये उष्णतेचा पारा वाढत असताना आता काही अंशी दिलासादायक सुद्धा वातावरण तयार झाले. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अर्थातच अवकाळी पाऊस हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे, मात्र जे उकाड्यापासून हैराण नागरिक आहेत त्यांना थोडासा दिलासा मिळतोय. तर Mumbai मध्ये सुद्धा पुढचे 2 ते 3 दिवसामध्ये काही अंशांनी तापमान घटणार आहे. त्यामुळे मे महिन्यामध्ये काहीसं दिलासादायक असं वातावरण Mumbai मध्ये पाहायला मिळेल.
Zee 24 Taas.